आजचा बेत खूप स्पेशल आहे आणि माझा खूप आवडता आहे, ते म्हणजे मिसळ पाव. मला फार आवडते मिसळ. तर आज आपण झणझणीत आणि अशी एकदम तिखट मिसळ बनवूया. ही रेसिपी बघण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा आणि आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा. तर आपण ही मटकी भिजत ठेवून रात्रभर मोड यायला बांधून ठेवली होती. ती सकाळी उठून स्वच्छ धुवून घ्या पाण्याने. नंतर त्याचे कुकरला मटकी लावा, त्याच्यामध्ये मीठ आणि हळद टाकू. व्यवस्थित धुवून घेतल्याच्या नंतर ही मटकी आपण उकळायला ठेवायची. याला झाकण नाही लावायचं, कारण की मटकी भिजलेली असल्यामुळे ती जास्त शिजली का गाळ होऊन जातो. एक दोन वाफेमध्ये चांगल्या उकळीमध्ये ही मटकी व्यवस्थित शिजली जाते. आता आपण बनव बघूया मिसळचा मसाला कसा बनवायचा. तर सुकं खोबरं बारीक चिरून घ्यायचं, ते तेलामध्ये असं नॉर्मल फ्राय करून घ्यायचं. ते फ्राय होत आलं की त्याच्यामध्ये आपण कांदा पण चांगला लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. जास्त काळा पण नाही करायचा आणि एकदम कच्चा पण नाही ठेवायचा. त्याच्यात आपण थोडे लसूण टाकूया. मला हे फोडणीतले भाजलेले लसूण चांगले आव म्हणजे आवडतात, त्याची चव पण चांगली येते. नंतर हे वाटण आपण मिक्सरला बारीक करून घेऊ. त्याच्यामध्ये आपण थोडंफार टोमॅटो पण घातलेला आहे नंतर वाटताना. आता आपलं हे मिसळचं वाटण तयार आहे. वाटण जास्त नाही घ्यायचं, एक थोडासा घट्टपण येण्यासाठी. तर आता आपण फोडणी करूया. कुकर घ्यायचा किंवा कोणतंही तोप पातेलं तुमच्याकडे जे भांडं अवेलेबल असेल ते, त्याच्यामध्ये तेल टाका, थोडंसं जिरं तुम्हाला हवं असेल तर, कढीपत्ता टाका. नंतर त्याच्यामध्ये बारीक चिरलेला कांदा टाका एकदम गरम गरम तेलामध्ये. कांदा थोडासा लालसर परतून घ्या, म्हणजे थोडा शिजला गेला असा अंदाज घेत अंदाज घ्या. मग त्याच्यामध्ये आपण टाकूया बारीक चिरलेला टोमॅटो. टोमॅटो आणि कांदा तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचा, म्हणजे ते जास्त जाडसर किंवा कडक राहणार नाही, असा मऊ झाला पाहिजे. आता आपण याच्यामध्ये टाकूया मसाले. तर इथे मी पहिला घेतला आहे मिसळ मसाला, तुम्ही कोणताही मिसळ मसाला घेऊ शकता. मग बाकीचे लाल तिखट, धनाजिरा पावडर, आम्ही घाटी मसाला वापरतो, त्याने तरी पण चांगली येते आणि तिखट बनतो, चव लागते. आता हे सगळे मसाले आपण तेलात टाकूया. तेलात टाकल्याच्या नंतर लहा बारीक आचेवर हे मसाले थोडेसे आपण तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे. मग आता आपण जे मिक्सरला वाटण वाटलं होतं ते वाटण आता आपण याच्यामध्ये टाकूया. हे वाटण आणि मसाला एकजीव होईपर्यंत चांगला तेलामध्ये भाजून घ्यायचा. जोपर्यंत मसाला तेल सोडत नाही तोपर्यंत याला आपण हलवत राहायचं आणि भाजत राहायचं. आता आपला तुम्ही बघू शकता मसाला खूप चांगल्या प्रकारे भाजला गेला आहे, तेलही सुटलं आहे. आता आपण जे मटकी उकळली होती ना, ती मटकी आणि ते पाणी, तुम्हाला जेवढी मटकी हवी मिसळमध्ये तुम्ही तुमच्या अंदाजे ती मटकी घेऊ शकता. मीठ मी स्टार्टिंगलाच टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मला परत मीठ टाकायची गरज नाही लागली. आणि नंतर तुम्ही हे पाणी वाढवू शकता. हे मी मसाल्याचं वाटणाचं धुतलेलं पाणी आहे. आता याच्यात मला पाणी टाकून आपण हे उकळायला ठेवूया. याला जास्त उकळायचं नाही, कारण की मटकी आपली ऑलरेडी शिजलेली आहे. फक्त एक चांगला कड घ्यायचा आहे.
बघा, तुम्ही बघू शकता आपलं तेल कसं व्यवस्थित वर तरंगतंय आणि आता आपल्याला कड येत आहे. जास्त नका उकळू, थोडा एक कट घेऊन झाला की तुम्ही गॅस बंद करा. एवढ्या प्रमाणात तुम्ही बघू शकता. आता आपण वरून याला हिरवीगार कोथिंबीर टाकून गॅस बंद केलेला आहे. आता आपली मिसळ रेडी आहे. बघा कलर किती छान आलाय, कलर तरी पण किती चांगली आहे आली आहे. मिसळला तेल जास्त लागतं, त्याच्यामुळे तेलावरून प्लीज कोणी काही बोलू नका. आणि आता आपली मिसळ रेडी आहे. तर आता आपण मिसळ रेडी करूया. पहिला आपण घेतलं मिसळचा रस्सा, परत शिज उकडलेली मटकी, शेव, भावनगरी शेव, बारीक शेव, कांदा, काकडी, टोमॅटो, कोथिंबीर आणि लिंबू. तुम्ही दही पण घेऊ शकता, मला दही आवडत नाही म्हणून मी नाही घेतलं. आणि आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मिसळसोबत लागणार आहे आपल्याला पाव. तर रेडी आहे आपली मिसळ पाव. तुम्हाला रेसिपी कशी वाटली मला नक्की सांगा आणि लाईक्स आणि सबस्क्राईब करा. Thank you.